Mohanlal Joshi high school Valivade च्या एकंदरीत पस्तीस वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित या गावातले सर्व ग्रामस्थ, शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी, या गावच्या प्रथम नागरिक, लोकनियुक्त सरपंच सन्माननीय रुपालीताई रणजितसिंह कोसाळे वहिनी, उपसरपंच भैयासाहेब इंगवले, या शाळेचे आजी माजी चेअरमन, सन्माननीय सदस्य, शाळा समिती, सल्लागार समिती, व्यवस्थापन समिती, माता पालक संघ, पालक शिक्षक संघ, सर्व समित्यांचे सन्माननीय सदस्य, आमच्या संस्थेचे सन्माननीय संस्थापक शांतीनाथजी अण्णा, अखिल महाराष्ट्र मुख्याध्यापक संयुक्त महामंडळाचे सन्माननीय संस्थापक रावसाहेब आवारी सर, मुख्याध्यापक संयुक्त मंडळाचे सन्माननीय विद्यमान अध्यक्ष ढोमसे सर, कल्पवृक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे सन्माननीय ट्रस्टी गुरव सर, माझे मार्गदर्शक खामकर सर, ज्यांनी हा हॉल उपलब्ध करून दिला, ते सेवकरामजी माझ्या विद्यार्थिनीचे सासरे आहेत ते. या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माजी आमदार भगवानरावजी साळुंके, आता ज्यांनी आपल्या सर्वांना उद्बोधित केलं, मार्गदर्शन केलं, ते शिक्षक नेते दादा लाड सर, शिक्षक आमदार सन्माननीय जयंतराव जयंतरावजी आदगाव आदगावकर सर, या गावच्या ग्रामपंचायतीचे सर्व सन्माननीय सदस्य, माजी विद्यार्थी, बंधू आणि भगिनींनो, आपल्या तमाम विद्यार्थी, पालक, आजी माजी पालक, ग्रामस्थ आणि संस्थेच्या सहकार्यानं शाळेची इमारत उभारायची रावसाहेबांना तुम्ही शाळेच्या पहिल्या दिवसापासून सल्लागार समितीचे चेअरमन आहेत. माझे ज्येष्ठ बंधू नेहमीच ज्यांचं मार्गदर्शन असतं ते प्रल्हादजी शिरोटे, माझे कनिष्ठ बंधू चंद्रकांतजी पाटील, माझे विद्यार्थी कुलभूषण चौगले, सन्माननीय सुहासजी पाटील की ज्यांनी मला खूप प्रेम दिलं आणि शाळेच्या कामामध्ये खूप सहकार्य केलं. सन्माननीय पिसे सर इथं किर्लोस्कर वाडी म्हणून इथं आलेले आहेत, कुंभोजकर सर आहेत, ज्यांनी सुशील कुमारजी तिथं नागदेव आलेले आहेत, अतिशय भरभरून त्यांनी प्रेम दिलं. सोपान कदम सर आहेत, प्रकाशजी नाईक नाईक सर आहेत, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त के पाटील सर आहेत. या सर्वांनी आणि शिक्षकांनी हे शाळा संचालनासाठी अतिशय योगदान दिलेलं आहे. आणि हा जो माझा सन्मान आणि सत्कार झालेला आहे तो शांतीनाथजी पाटील यांना मी अर्पण करतो की ज्यांनी मला हे तर काम करायची संधी दिली. की माझे आई वडील भूमिहीन शेतमजूर होते, त्यांनी मला स्वाभिमानाचा संस्कार दिला. माझे गुरु प्राचार्य भालचंद्र श्रीनिवास ठाणेदार ज्यांनी मला पालकत्व दिलं आणि या तुम्ही सर्वांनी संस्काराची शिदोरी दिली, त्याचं मला चीज करता आलं. मी सर्वांचा या निमित्तानं ऋणी आहे. खरं म्हणजे तुमच्या ग्रामस्थांचं जेवढं कौतुक करावं तेवढं खूप कमी आहे. मी फक्त संत तुकारामांची एकच ओळ इथं मी सांगून माझ्या वाणीला पूर्णविराम देणार आहे. संत तुकारामांनी सहज लिहिता लिहिता लिहून ठेवला आहे, बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे, थोडक्यात समजणे थोडक्यात समजावणे, शब्दामुळे दंगल शब्दामुळे जंगल, शब्दामुळे मंगल, जागृत राहावं जिभेवर ताबा, सर्व सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये. त्या संत तुकारामांना मी अभिवादन करतो आणि तुम्ही इथं छान माझा सत्कार सन्मान केला त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो, धन्यवाद देतो. जपानी लोक कधीच रिटायर होत नाही, काय शिक्षक कधीच रिटायर होत नाही, आई कधीच रिटायर होत नाही. त्याप्रमाणे मी आज मुख्याध्यापक पदावरून जबाबदारीतून फक्त मुक्त झालोय, शासकीय सेवेतून मी मुक्त झालेलो आहे, पण लोकसेवा, जनसेवा, समाजसेवा, शिक्षण सेवा मी अविरतपणे अण्णा मी चालू ठेवणार आहे. तुम्ही दिलेली सगळी जबाबदारी मी स्वखुशानं खुशीनं आनंदानं पार पाडणार आहे. एवढाच मी शब्द आपल्याला देतो. पुन्हा मी सोमवारी येणार आहे. असा मी विद्यार्थ्यांना शब्द देतो. मी मस्तरवर असणार नाही, पण तुमच्या सोबत असणार आहे. एवढा शब्द देऊन मी इथं माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. धन्यवाद. खूप खूप प्रेम दिलं. मी खूप आनंदित आहे, समाधानी आहे आणि मी कुटुंबाच्या समवेत माझा आनंद मी द्विगुणित करणार आहे. हे माझ्या सहचारणीला मी शब्द दिलाय. मी देशाटन करणार आहे. आम्ही सर्वांच्या सोबत केल्याने देशाटन, सभेत संचार, पंडित मैत्री, मनुजा येतसे चातुर्य फार, या उक्तीप्रमाणे काय वागायचा प्रयत्न करणार आहे. आणि अण्णा, मी आपल्या शाळेसाठी, संस्थेसाठी मी नेहमीच होय, पण मी शब्द देतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.